करून सरून भागलो आणि देवपूजेक लागलो. कशात काय आणि फाटक्यात पाय. केला तुका झाला माका. कुणाची जळता दाढी आणि त्याच्यावर कोण पेतयता इडी. हावस रडता रोवाक आणि चेडू रडता घोवाक. ह्यो काय सकाळीच खुळावलो की काय? तर वय आज खुळावलंय, कारण सकाळी सकाळी ह्यो तुमका मी मालवणी म्हणी घेऊन इलय. तर मित्रांनो, मालवणी म्हणी किती आज सांगते तुमका माहिता, कारण आज असा आपल्या मालवणी भाषेचो दिवस म्हणजेच मालवणी भाषा दिन. तर मालवणी भाषा त्याचबरोबर मित्रांनो मालवणी असल्याचो आम्ही ना अभिमान बाळगताव, कारण आमची मालवणी भाषा ही आमच्या मच्छिंद्र कांबळेंनी सात समुद्रापलीकडे नेलानी आहे. तुमका या आपल्या मालवणी भाषा दिवसाच्या मॉप मॉप शुभेच्छा आपल्या या Konkani Mayur या यूट्यूब चॅनलकडून.